दूषित पाण्याचे प्रमाण पाहण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी इंडोस्कॉपी कॅमेऱ्याद्वारे पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालय क्रमांक 2च्या कार्यक्षेत्रातील प्रभाग क्रमांक 10 मधील ई ग्रुप विडी घरकुल पोशम्मा चौक परिसरातील शंभू मारुती मंदिर समोर दूषित पाणी येत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं महापालिकेचे मक्तेदार सगर यांच्याकडून इंडोस्कॉपी कॅमेराद्वारे तपासणी करण्यात आली. यावेळी पाण्याची पाईपलाईन आतून पूर्णपणे गंजलेली आणि गाठी असल्याचं निदर्शनास आलं. तसंच पाईपलाईनच्या शेवटी 3 मीटरमध्ये 2 बंद बूच आणि 2 चालू कनेक्शन्स आढळून आले. जुने ड्रेनेज घरगुती कनेक्शनमधून ड्रेनेजचं पाणी कुजलेल्या बेंडमधून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये शिरत होतं. एंडोस्कोपी करताना 8 मीटर ते 12 मीटरमध्ये कॅमेरा पूर्णपणे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनमध्ये पाण्यात बुडाल्याचं निदर्शनास आलं. तसंच या ठिकाणी दूषित पाणी येत असल्यामुळं निगेटिव्ह फीडिंगनं पाणी पुरवठा असल्यानं 4 इंची वॉशआउट व्हॉल्व्ह बसवण्यात आला. याच अनुषंगानं सोलापूर शहरातील अशा दूषित पाणी पुरवठा होणाऱ्या पाईपलाईनचा इंडोस्कॉपी कॅमेराद्वारे तपासणी करण्याच्या सूचना सर्व विभागीय अधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. दूषित पाणी पुरवठा होत असल्यास ती पाईपलाईन बदलण्यासंदर्भात प्राधान्यानं निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी माहितीही आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी दिली.